नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
स्क्रॅप गोडावून फोडले, पासष्ट हजाराचे साहित्य लंपास, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा. शहापूर म्हसोबा मंदिर परिसरातील स्क्रॅप गोडाऊन फोडून चोरट्यांनी पासष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केला. पंधरा हजार किमतीचे लोखंडी अँगलचे भाग, पन्नास हजार रुपये किमतीचे प्रोसेसचे मशीनचे भाग असा मुद्देमाल चोरीस गेला. याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, शहापूर म्हसोबा मंदिर परिसरात शेख स्क्रॅप मर्चंट नावाच्या गोडाऊनचे चोरट्यांनी कुलूप व कोयंडा उचकटून मागील बाजूचा पत्रा धारदार शस्त्राने कापून प्रवेश केला. गोडाऊनमधील लोखंडी अँगल व प्रोसेस मशीनचे भाग चोरट्यांनी चोरून नेले. याबाबत स्क्रॅप व्यावसायिक जमीर बाळू मुल्ला यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.